पाचोऱ्यात चोरीचा गुन्हा उघडकीस, एक लाखांचा मुद्देमाल जप्त. पोलिसांच्या कौशल्यपूर्ण तपासामुळे अवघ्या काही तासात आरोपी निष्पन्न. दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस दुपारी बारा ते साडेबाराच्या सुमारास पाचोरा शहरातील वृंदावन पार्क परिसरातील रहिवासी श्रीमती अश्विनी राजेश डहाळे, वय तेहतीस, यांच्या घरी चोरीची घटना घडली. तपासादरम्यान मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी यांच्या घरी फर्निचरचे काम करणारा रमेश कुमार श्यामलाल जांगीड, वय एकोणपन्नास, राहणार सीकर, राजस्थान, हल्ली मुक्काम S B I colony, Pachora याच्यावर संशय घेण्यात आला. तो घटनेनंतर पसार झाला होता. परंतु पोलीस हवालदार गजानन देशमुख, पोलीस कॉन्स्टेबल संदीप राजपूत, जितेश पाटील, हरीश परदेशी, कमलेश राजपूत यांच्या पथ पथकाने अत्यंत कौशपूल कौशल्यपूर्ण तपास करत आरोपी शोधून काढले. त्याच्याकडील असलेले एक लाख सहा हजार पाचशे.